झोपेतून उठल्या उठल्या मी सईला आहे ना शेंगा खायला दिल्या, तर तिला मी विचारलं कशा झाल्या, तर तिला हाताने सांगते ती प्रत्येक वेळेस, पण ह्या वेळेस आहे ना तिने डोळ्यांनी सांगितलं की हो मम्मी खूप मस्त झालं आहे. तर ह्या ज्या शेंगा हे चटपटीत बनवण्यासाठी तुम्हाला पाव किलो वाटाणे लागतील. वाटाण्याच्या हिरव्यागार शेंगा आणायच्या, लांब सडक शेंगा हव्या आणि कोवळ्या कोवळ्या शेंगा असतील तर खूप छान लागतं. ज्या शेंगा लांबीला छोट्या असतात त्या आहे ना एवढ्या गोड नसतात, त्यामुळे लांबवाल्या शेंगा घ्यायच्या. तर अशा मी ह्या शेंगा आहे ना 2 वेळेस धुवून घेतलेल्या आहेत छान स्वच्छ, आणि त्याचं जे पाणी आहे ना ते पूर्ण निथळून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकतात. आता गॅस चालू करायचा, गॅस मीडियम फ्लेमवर ठेवायचा आणि जाड अशी कढई ठेवायची, त्यात तेल टाकायचं, एक पळी तेल टाकायचं आणि ते छानपैकी गरम झालं की त्यात ह्या शेंगा घालायच्या आणि व्यवस्थित परतवून घ्यायच्या आणि तेलामध्ये याला 2 मिनटं कव्हर करून ठेवायचं, झाकण ठेवायचं आणि 2 मिनटं याला छानपैकी होऊ द्यायचं. आता 2 मिनटानंतर पुन्हा याला परतवायचं आणि पुन्हा याला झाकण ठेवायचं, जेणेकरून त्या तेलामध्ये व्यवस्थित भाजल्या जातील. आणि नंतर मग 1 चम्मच आपल्याला इथे मीठ घालायचं आहे. 1/4 कप मी इथे पाणी घातलेलं आहे आणि पाण्यामध्ये हे छानपैकी मिक्स करत आहे. पाणी यासाठी घालणार आहोत आपण की आपल्याला आहे ना हे सालांसहित खायचं आहे, सालांसहित खूप छान लागतं, तुम्ही एकदा ट्राय करा. तर इथं मी परतवून 5 मिनटं कव्हर करून ठेवलेलं होतं. नंतर मी इथला मिक्स केलं आणि तिखट टाकलं 1 चम्मच. 1 चम्मच मी इथे जिरे पावडर आणि चाट मसाला टाकलेला आहे आणि त्याला पुन्हा मिक्स करते. पाणी छानपैकी मुरलं गेलं आहे शेंगामध्ये, तुम्ही बघू शकता. आता हे पाणी पूर्ण आटलं गेलं आहे, तुम्ही बघू शकता. पाणी पूर्ण आटलं गेलं की आपल्या शेंगा तयार होऊन जातात खायसाठी. तर ह्या चटपटीत ज्या वाटाण्याच्या शेंगा आहे त्या सालासहित खूप छान लागतात, तुम्ही नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला ह्या शेंगा कशा वाटल्या. सईला तर खूप आवडल्या.